रंगवाळ तांडा येथील घ घाटात ट्रॅक्टर व ऑटोचा अपघात, लग्न झालेल्या नवरीचा दुर्दैवी मृत्यू. दोन मे रोजी झाले होते लग्न, अंगावर हळद असताना काळाने घातला घाला. उदगीर तालुक्यातील नागलगाव रंगवाळ तांडा येथील घाटात उदगीर देगलूर रोडवर ट्रॅक्टर व ऑटोचा अपघात होऊन नवरीचा जा मृत्यू झाल्याची घटना चार मे रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या सुमारास घडली आहे. सूत्रांनी दिलेली माहिती अशी की उदगीर देगलूर रोड रंगवाळ तांडा येथील घाटात एम एच चोवीस ई सत्याऐंशी नव्वद क्रमांकाचा ऑटो नागलगावकडे जात असताना उदगीरकडे येणाऱ्या ट्रॅक्टरने धडक दिली. या अपघातात भाग्यश्री नितीन बंडे ही नवरी गंभीर जखमी झाल्याने त्यांना उपचारासाठी लातूर येथे पाठवण्यात आले असता त्यांचा लातूर येथे उपचार दरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला आहे. दोन मे रोजी निळेबन येथील भाग्यश्री यांचे नागलगाव येथील नितीन बंडे यांच्यासोबत विवाह सोहळा पार पडला होता. अंगावरील हळद सुकली नव्हती, त्यातच त्यांच्यावर काळाने घाला घातला. नवरीच्या मृत्यूने परिसरात हळहळ हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. उदगीरकडून नागलगावकडे जात असताना हा अपघात झा घडला.